छत्रपती संभाजीनगर शहरात सुरू असलेल्या अठराव्या वेरॉक औद्योगिक क्रिकेट स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात शहर पोलीस संघाने महावितरण संघावर दणदणीत विजय मिळवत स्पर्धेत कमालीची आगेकूच केल्याचं पाहायला मिळालंय. उत्कृष्ट कामगिरी करणारे एसीपी रणजित पाटील यांना सामनावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगर शहरातील गरवारे स्टेडियमवर सुरू असलेल्या अठराव्या वेरॉक औद्योगिक क्रिकेट स्पर्धेत आज शहर पोलीस संघाच्या कर्णधार जिलानी शेख यांनी नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. महावितरण संघाकडून महेश मुळेकर आणि पांडुरंग धाडे हे दोघे सलामीला मैदानात उतरले, परंतु त्यांनी फक्त तेवीस धावांची सलामी देत आपली विकेट गमावली. त्यानंतर आलेल्या स्वप्नील चव्हाण यांनी तडाखेबाज फलंदाजी करत अवघ्या सदतीस चेंडूत नऊ चौकार आणि एक षटकारच्या मदतीने अडुसष्ट धावा कुटल्या. तर शहर पोलिसांकडून रिजवान अहमद यास दोन गडी बाद करण्यात यश आलं. तर महावितरणच्या संघाने वीस षटकात पाच गडी गमावून एकशे पस्तीस धावांपर्यंत मजल मारली. एकशे छत्तीस धावांचं लक्ष्य शहर पोलिसांकडून चार गडी गमावत पूर्ण केले. शहर पोलिसांकडून रणजित पाटील यांनी तडाखेबाज फलंदाजी करत पंचेचाळीस चेंडूत पाच चौकार आणि पाच षटकार ठोकत अडुसष्ट धावा केल्या. त्यांच्या या कामगिरीच्या जोरावर त्यांना सामनावीराने गौरविण्यात आले. तर या सामन्यात झोन दोनचे पोलीस उपायुक्त नवनीत कावत आणि पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी हे प्रामुख्याने सहभागी झाले होते.